बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आज करवीर ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना एक निवेदन दिलं. पंचगंगा नदीकाठी असणारी गावं, मग उंचगाव असेल, गांधीनगर असेल, वळिवडं, चिंचवाड, वसगडे, वळिवडं, चिंचवाड आणि गडमुडशिंगी ही गावं जी पंचगंगा नदीकाठी आहेत, अगदी त्या नदीकाठी असणाऱ्या गावात ओढे, नाले, गटारे अगदी प्लास्टिक कचऱ्याचे इतर कचऱ्याने तुडून भरलेले आहेत. आणि पावसाचा जो पहिला पाऊस येतोय, मोठा पाऊस आला की हे सगळा कचरा वाहून पंचगंगा नदीमध्ये जाऊन मिसळतोय. परवाच प्रदूषण नियंत्रण महामंडळाची मोठी टीम आली, कोट्यावधी रुपये निधी लावून पंचगंगा प्रदूषण मुक्त करण्याचं त्यांचं ठरलं. ठीक आहे, त्याच्यामुळं ती प्रदूषण मुक्त होईल, पण ही गावं जी नदी प्रदूषित करतात हे पहिला थांबवणं गरजेचं आहे. याबाबत आज आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही आदेश काढा संबंधित ग्रामपंचायतला आणि त्यांच्यानं फोटो मागवून घ्या की त्यांनी काय काम केलंय त्याचे फोटो मागवून घ्या. अशा पद्धतीनं आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यांनी सांगितलं की तात्काळ आदेश करतो आणि त्यांनी काय काम केलंय त्याबाबत आम्ही विचारणा करतो असं आम्हाला आश्वासन दिलं.